अजी फोन लावा ना, विचारा बरं कुठं आहे तर ते.
मी का दहा वेळा फोनच लावून त्रास देऊ का हो त्याले? यांना ते त्याच्या टायमावर. तू काय जास्त घाई करून राहिली? तू यांना तुझ्या तयारीत राही ना, ते येन त्याच्या मनानं. झाली असेल का तुझी तयारी? पाय बरं, तुझं काम झालं का किचनमधलं? ते पोह्याची तयारी करून ठेव, चहाची तयारी करून ठेव. ते नाही आणि त्याला फोन लावतो, येते ना ते बारा एक वाजेपर्यंत येतो म्हणे. येणच ना. जा, त्या पोरीची तयारी की झाली का पाहुणे पहिले.
घ्या ना, एवढे कायले बोलून राहिले. येतो पण तुमच्या पोरीची तयारी झाली का नाही तर. लक्ष्मी, झाली का हो तयारी?
हो आई, झाली ना. ये ना ते.
बापरे, तू तू नजर नाही लागू माझ्या दोन्ही पोरीले. किती सुंदर दिसून राहिले हो माय. आता तर लवकरच पसंत करते यायले.
घे घे, जास्त नाटक नको करू आई तू. तुझ्या मनासारखं झालं ना आता, मग जास्त येल नको पाडू माझ्यासमोर.
आ जास्त नको बोलू हो पोरी, जास्त नखरे करशील ना तू तर विचार नाही करीन माराच्या पहिले तुले. तुले जेवढं फ्री दिलं तेवढं तू जास्तच भादर भादर करून राहिली व मला नाटक करून राहिली म्हणत आहे. माय होय ना तुई मी तुले काही मान नाही का हो बोलायचा, कसं बोलायला लागते म्हणून? मोठ्यासोबत त्या भिकाऱ्या पायी भुलली का तू सगळी?
अ आई, त्याले मधात कायले आणून राहिली व तू? तुला म्हणलं ना तसं करून राहिली ना मी. आता मग कायले बोलत आहे एवढी?
तुले म्हणलं ना हो म्या जास्त नको बोलू, तशी तू ऐकतच नाही आहे ना, तुला द्या लागते.
लक्ष्मी, जा बरं आईले घेऊन बाहेर. मला ते येईपर्यंत एकटं सोड, आराम करू दे मला थोडी आणि समजू आईले. अगं आई, राहू दे ना आता, तिला बोलून काय राहिली? आता केली ना तिनं तयारी. चल बरं बाहेर जाऊन आपण तिकडं पाहू, तिला बसू दे थोडं. चल बरं बाहेर. याले म्हणलं होतं मी मला पडून घेऊन जा म्हणून, पण यानं मनावरच नाही घेतलं. याला मजाकच वाटून राहिले की काय तर. थांब, याला फोनच लावतो मी त्याले.
हॅलो हॅलो बाबू, बोल ना.
काय बोलना बोलना म्हणून राहिला रे तू? भातडल्या तोंडाच्या पिंडोक वानाच्या भिकारी कुठला.
म्याडगी झाली का व? एवढं काय बोलून राहिली व हेंबाडे?
तुझ्या हिंबाळा, तुझे खानदान हिंबाळा. तुला म्हणलं होतं ना मला पाहायला येऊन राहिले म्हणून.
मग काय कर म्हणतो मले तू? म्या म्हणलं ना तू पुढं पाहू म्हणून, ते बस पाहिले येऊन राहिले ना का लग्न थोडी करून येऊन राहिले तुझ्यासोबत आत्ताच्या आत्ताच.
तू जाऊ दे का आता, ते आले वाटते. ठेवतो मी फोन. चालला मोठा तो भाकऱ्या तोंडाचा. तुला का किती सांगितलं तरी तू हाय तसा हाय बिंडुकले का, काही अक्कल नाही येत. जेव्हा लग्न होईल ना माय तेव्हा तू लढायला येतो तिथं सांगून राहिला आता.
अव तुले पाहू म्हटलं ना, फक्त पाहायला येऊन राहिले ना, थांब ना थोडीशी.
हो हो, थांबूनच आहे मी. ठेवतो मी फोन, आले ते आता.